सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत केंद्र शासनाकडून सन 2022 पासून हर घर तिरंगा ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. लोकांच्या हृदयात देशभक्तीची भावना जागृत करणे तसेच भारतीय राष्ट्रध्वजाबद्दल जागरूकता वाढवणे ही या उपक्रमामागची मूळ कल्पना आहे. सदर उपक्रम भारताच्या राष्ट्रध्वजासोबत वैयक्तिक बंध निर्माण करण्यावर आधारित असून हर घर तिरंगा मोहीम लोकचळवळ बनली आहे. या मोहिमेअंतर्गत महाराष्ट्र राज्यानं लक्षवेधी कामगिरी केली आहे. सन 2025मध्येही ही मोहीम उत्साहात राबवण्याचं राज्य शासनाचं धोरण आहे. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार दिनांक 2 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये ही मोहीम 3 टप्प्यांमध्ये राबवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. राज्यातील सर्व नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांनी मोहिमेच्या अंमलबजावणीसाठी केंद्र आणि राज्य शासनाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करून विविध उपक्रम यशस्वीपणे राबवण्याचे नियोजन केलेले आहे. नाशिकमध्ये या नियोजनानुसार 10 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 7 वाजता राजीव गांधी भवन मुख्यालय ते अशोक स्तंभ आणि तेथून परत राजीव गांधी भवन येथे सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता भव्य तिरंगा मानवी साखळी आणि 500 फूट तिरंगा ध्वज हा मानवी साखळीचं मुख्य आकर्षण असणार आहे. हा कार्यक्रम तनिष्क शॉपपासून सिग्नलपर्यंत होणार असून यात NSSचे 200 विद्यार्थी तसेच सर्व विभागातील अधिकारी आणि कर्मचारी सहभागी होणार आहेत. दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता स्वागत कक्ष राजीव गांधी भवन येथे सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी यांच्या पाल्यांचं सादरीकरण होणार आहे. दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता स्वागत कक्ष राजीव गांधी भवन येथे स्वच्छतेविषयी जनजागृतीसाठी पथनाट्य कार्यक्रम आणि प्रतिज्ञा घेण्यात येणार आहे. दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता राजीव गांधी भवन ते रेमंड शोरूम सिग्नल, तेथून CBS signal मार्गे हुतात्मा स्मारकापर्यंत तिरंगा रॅली आणि पदयात्रा काढण्यात येणार आहे. यामध्ये सर्व अधिकारी, कर्मचारी, शिक्षक आणि विद्यार्थी सहभागी होणार आहेत. दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजून 5 मिनिटांनी राजीव गांधी मुख्यालय येथे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये ध्वजवंदनाचा कार्यक्रम होणार आहे. अशा पद्धतीने हर घर तिरंगा ही मोहीम राबविण्यात येऊन यंदाचा स्वातंत्र्य दिन पार पडणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.